अनेक वर्षांनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र दिसणार आहेत. निमित्त आहे शालेय शिक्षणात हिंदी सक्तीच्या विरोधातील आंदोलनाचं. 5 जुलै रोजी मुंबईत या मुद्द्यावर विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या मोर्चात मनसे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकत्र सहभागी होणार आहेत. झालं असं की काल राज ठाकरे यांना सरकारमधील काही प्रतिनिधी भेटायला आले होते. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर मराठी कृती समितीचे सदस्य भेटले. याच दरम्यान राज ठाकरे यांनी 6 जुलैला मोर्चा काढण्याची घोषणा केली. दुसरीकडे ठाकरे गटाने आधीच 7 जुलै रोजी आंदोलन जाहीर केलं होतं, पण त्याची माहिती राज ठाकरे यांना नव्हती. संजय राऊत म्हणाले,
आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला. त्यांची अशी भूमिका आहे की आपण म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी 7 तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता 6 तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले 2 मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल.
यावर राष्ट्रवादी sharad pawar गटाची प्रतिक्रिया आली. रोहित पवार यांनी ट्विट करून या निर्णयाचं स्वागत केलं. मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे. maharashtra द्रोह्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हणाले. मात्र भाजप नेते प्रसाद लाड यांनी जोरदार टीका केली.
निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरेचं मराठी खोटं प्रेम हे प्रत्येक वेळेला पुढे येतं. 25 वर्ष ज्यांनी सत्ता दिली, महापालिका दिली, राज्याचा मुख्यमंत्री केलं, त्यावेळेला उद्धव ठाकरेंचं मराठी प्रेम कुठे गेलं होतं? मुख्यमंत्री झाल्यावर हिरव्या लुंगी खाली पाय चुकून बसले होते. ज्यांनी मुंबईवर हल्ले केले, त्यांच्या कबरी सजवण्याचं काम करत होते, त्यावेळेला मराठी प्रेम कुठे गेलं होतं?
अजून या मोर्चाला पोलिसांची परवानगी मिळालेली नाही.
आतापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही मोर्चाची घोषणा केलेली आहे त्यावेळेला आम्ही राजकीय केसेसना कधीही घाबरलेलो नाही. अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढ्या केसेस या maharashtra सैनिकांच्या अंगावर आहेत, मराठी माणसाच्या अंगावर आहेत. त्यामुळे या केसेसना आम्ही काही घाबरत नाही आणि मराठी भाषेसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी.
हा मोर्चा होणार आहे हे ठरलंय आणि 5 जुलैला संपूर्ण राज्याचं लक्ष ठाकरे बंधूंवर असेल. केवळ आंदोलन नाही तर भविष्यातील राजकीय समीकरणांमध्येही हे एकत्र येणं निर्णायक ठरू शकतं. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.